जुळवून घेणं आणि तडजोड करणं किती कठीण असतं. एका बागेमध्ये एक वडाचं झाड होतं आणि एक बांबूचं झाड होतं. वडाचं झाड उंच, मजबूत आणि अभिमानी होतं. तो बांबूला म्हणायचा, तू किती कमजोर आहेस, वारा आला की तू झुकतोस, माझ्यासारखा ठाम उभा राहत नाहीस. बांबू हसत म्हणायचा, मी झुकतो पण मोडत नाही. काही दिवसानंतर जोरदार वादळ सुरू होतं. वडाचं झाड झाड जे आहे ते सरळ उभं राहतं, पण त्या अभिमानात ते मुळासकट कोसळून जातं. बांबू मात्र वाऱ्यासोबत हल्ला झुलला आणि जेव्हा वादळ थांबलं तेव्हा तो पुन्हा ताठ उभा राहिला. मित्रांनो, यातून आपल्याला शिकण्यासारखं असं आहे की जुळवून घेणं म्हणजे कमजोरी नाही, टिकून राहण्यासाठी ताकद लागते. तडजोड म्हणजे पराभव नाही, ती नाती, मन वाचवण्याची कला आहे. जीवनामध्ये ठाम उभं राहायचं, कधी वाकायचं, हे खरं शहाणपणाचं आहे.